आज स्वामी विवेकानंदांची जयंती आहे. स्वामी विवेकानंदांनी विद्यार्थ्यांना, तरुणांना कोणता संदेश दिलता?
स्वामी विवेकानंदांनी खरं तरी त्यांचं जे गाजलेलं भाषण आहे त्या भाषणामधला एक या अर्थ जो आहे की भारताला कोणत्याही प्रकारच्या धर्माची गरज नाही, तर भारताला गरज आहे ती खऱ्या अर्थाने भाकरीची, भाकरीच्या तत्वज्ञानाची गरज आहे. तर भाकर आणि भाकरीचं तत्वज्ञान कसं आकाराला येऊ शकेल हाच एक प्रकारचा संदेश युवकांना स्वामीजींनी दिलेला आहे. भिवू नका तुम्ही कुठल्या गोष्टीला, खुलेपणाने प्रश्न विचारा. त्यांनी अनेक प्रकारचे प्रश्न त्यांच्या गुरुला विचारले, लोकांना विचारले, धर्माला विचारले, धर्मार्थांना त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत. तर प्रश्न विचारण्याचं स्वातंत्र्य जे आहे ते विवेकानंदांनी वापरलं, आपण पण ते वापरलं पाहिजे.
शेवटचा प्रश्न आहे, आजच्या विद्यार्थ्यांपुढे जी काही आव्हाने असतील, ज्या काही समस्या असतील, त्यामध्ये कुठेतरी त्यांना मॉनिटर म्हणजे गुरु भेटत नाही, असं काही परिस्थिती आहे का? का हे विद्यार्थी मानसिकदृष्ट्या एकलकोंडे झालेत का आजचे विद्यार्थी?
हा, नाही, ते उघड्या डोळ्यांनी जग पाहायचं असतं, निरीक्षण त्याचे करायचे असतं, त्याच्यातूनच तुम्हाला मार्गदाते भेटतात आणि तुम्हाला वेगवेगळ्या अर्थाने तुमचे जवळचे मित्र, तुमचे पालक, तुमचे जवळचे लोक, विशेषतः गुरु म्हणजे ग्रंथ, ग्रंथ हे फार महत्वाचे असतात आणि ते ग्रंथ वाचून सुद्धा तुम्हाला योग्य प्रकारचं गायडन्स मिळू शकतं. म्हणून ते जे महत्व आहे आजच्या युवकापुढे, आजच्या युवकापुढे जे आव्हान आहे, चॅलेंज आहे, ते म्हणजे सत्य असत्याशी मन केले काही मानियले नाही जनलोका. म्हणून आजच्या युवकांनी खरं तरी आपल्या आसमंत नीट पाहावा, आपला समाज नीट पाहावा, त्याची सूक्ष्मातिसूक्ष्म निरीक्षण त्याने करावीत आणि आपणच आपला गुरु व्हावं. बुद्धाचं वाक्य आहे की आत्तदीप भव, म्हणजे स्वयंप्रज्ञ व्हा. तुम्हाला दुसऱ्याने कुणी दाबलेल्या टॉर्चनी बघण्याची गरज नाही, कारण ती त्याची टॉर्च असते, ती त्याची नजर असते. तुम्हाला पडलेले प्रश्नाचे उत्तर तुम्ही शोध घ्या, मानवतेची वेगळ्या अर्थाने सेवा करा आणि स्वतः मात्र विज्ञानवादीच व्हा. अनेक प्रकारच्या अंधश्रद्धेचा थैमान तुमच्या आसपास घातला गेला असेल तेव्हा विज्ञानाच्या आधारे प्रश्न विचारा, विज्ञान त्यांना समजून सांगा, कारण सगळी उत्तरं ही विज्ञानामध्येच असतात. हे कुठल्या तंत्रामध्ये, कुठल्या मंत्रामध्ये, कुठल्या होममध्ये, कुठल्या हवनमध्ये हे उत्तर नसतात. तुमच्या आसपासच्या जगण्याच्या असमंतात ती उत्तरं दडलेली असतात आणि विज्ञानाच्याच टॉर्चने ती उत्तरं शोधली जाऊ शकतात.
नक्कीच सर. हे होते प्राध्यापक डॉक्टर नारायण भोसले सर, की ज्यांनी विद्यार्थ्यांना उत्तर कशी शोधायची, विद्यार्थ्यांनी कोणकोणती पुस्तकं वाचायची आणि विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व कसं डेव्हलप व्हायचं त्याचे सगळे मार्ग सरांनी शिक्षक, विद्यार्थी आणि पालक संवादामध्ये सांगितलं आहे. धन्यवाद सर, आपणास खरंच आपण वेळातला वेळ दिला आणि मुलाखत दिली.